नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव महादेव किसन खिलारी, मुक्काम पोस्ट सोमेवाडी, ग पोस्ट गौडवाडी, तालुका सांगोला.
ओके. आता जे आपण ही कांदा बघतोय, हे साधारण किती क्षेत्र आहे तुमचं?
हे अर्धा एकर क्षेत्र आहे.
अर्धा एकर.
हां.
मला सांगा, आतापर्यंत तुम्ही कांदा करताय आणि ह्या वर्षी जे कांदा केलाय, आता तुमच्या हातात कांदा आहे ती घ्या, तर काय वाटतं हे कांदा बघून आणि हे काय नियोजन?
हो. हो, आहे. सोल चार्जरची टेक्नॉलॉजी एकच नंबर आहे.
बर
दोनच पोती फक्त मी टाकले ते अर्धा एकरात, इतर दुसरं काय टाकलं नाही.
बर,
गेल्या वर्षी तुलनेत म्हटलं तर दहा पट्टी कांदा स- अं, हे चांगला आहे.
चांगला आहे.
हां.
म्हणजे तुम्ही टेक्नॉलॉजी सुरुवातच केली वापरायला, तरी एवढा बदल आहे.
हे हा, सुरुवातच केली. हो.
तर तुम्ही जर टेक्नॉलॉजी शंभर टक्के वापरली असती तर काय झालं असतं?
शंभर टक्के ह्याच्यापेक्षा जास्त उत्पन्न म- म्हणजे मिळालं असतं, यापेक्षा सुपर झालं असतं.
हां, किती वर्ष झालं कांदा करताय?
आता मी गेले दहा वर्षापासून कांदा करतोय, पण दहा वर्षात आज तागायत असा आला नाही.
हां,
या वर्षी कांदा बघायला आपल्याला मिळतोय.
आता मला सांगा साईज किती आहे आणि किती दिवस झालं कांद्याला?
सात तारखेचं, सात तारीख, सहा जूनला टाकलाय कांदा.
हम्म
सहा जूनपासून आजपर्यंत दोन महिनं एक दहा दिवस होत असतील, तेवढ्यात एवढी साईज झाली.
हम्म तेवढी साईज झाली. आणि मला सांगा, पहिलं तुम्हाला किती फवारण्या करायला लागायच्या, रोगराई काय?
पहिले एक तीन महिने कांद्या कांद्याचा काळ असतोय, ते तीन महिन्यात एक दोन ते तीन फवाऱ्या तर लागतात.
हम्म बर, एकही फवारणी.
यंदा एकही फवारी मारली नाही, एकही फवारणी नाही. फक्त खालनं कृषी अमृत आणि ग्रीन गुजरात टाकलेलं आहे.
म्हणजे तुम्ही एस टी वैदिक वापरले तरी एवढा जबरदस्त रिझल्ट आला.
हो.
तर मला सांगा, अशी पात कधी खडी असायची का हो?
अशी कधीच नाही. अशी ही एकदम हे नागागत अशी फडी काढून पाहत आहे. दरवर्षी अशी असायची कोमिजलेली, हे असं पूर्ण असं पडलेलं असायचं.
हा, खाली पडलेली.
आणि तेवढा दुसरं औषध मारलं का तेवढं रिचार्ज केलं की एवढं हे व्हायचं, परत असं पडायचं.
आणि हा, मला सांगा आता अं, बऱ्याच लोकांच्या कांद्यावर ह्या पावसामुळे करपा पडलाय आणि ब- सड लागली
हो. बऱ्याच म्हणजे पन्नास टक्के शेत ही गेलेतच, प्लॉट गेलेतच.
गेल्यात आहे.
हो.
आणि आपल्यात तर कुठंच काय नाही, बघितलं तर एकदम जबरदस्त आहे.
एकदम जबर आहे, म्हणजे एकदम जबर आहे आपल्याला एक नंबर सॉईल चार्जरचा टेकर.
इतर शेतकऱ्याला काय सांगू इच्छित आहे आसपास?
इतर शेतकऱ्यांनी ही शेती करायला पाहिजे.
एस टी वैदिक वापरलं पाहिजे.
हा, ह्या ही तुमची कंपनी.
ज्यावेळेस तुम्ही खतं आणत होता त्यावेळेस तुम्हाला लोक नाव ठेवत असतील,
नाव म्हणजे <laughs> आता ते काय सांगाय नको काय.
काय म्हणायचे सांगा ना.
हा, ते ते- ते नाही माहिती सांगत आता. <laughs>
<laughs> म्हणजे काय, म्हणजे म्हणायला लागले असतील ही काय आहे असं तसं.
काय ह्यात का म्हणजे ते पहिले एक पोतं आणलं होतं, त्या पोत्यात तर एकदम म्हणजे राख मळीगतच होतं.
हा हा
ते लोकांना पटलं नाही. ते मळीगत आहे आणि ह्याचा काय उपयोग आहे, लय कशा आमच्यातलीच म्हणली नातेवाईक हे असतेली.
हा
त्यांना मी टाकाय जबरदस्ती लावलं, त्यांनी टाकले, त्यांना पण चांगला असा रिझल्टच आहे.
हा हा. आता काय खुश आहे ती?
आता खुश आहे ती. ही बघून हे बघून तर एकदम खुश आहे ती.
हा, म्हणजे पहिल्यांदा असं नापाडा करते ती आणि पुन्हा खुश होते ती.
परत खुश होते ती. म्हणजे प्लॉट बघितला का जवळजवळ दहा पंधरा जणांना मी आणून प्लॉट दावला तुम्ही याच्या अगोदर, ही बघा आणि हे करा.
बर, Okay okay.
तर आता जे अं, शेतकरी सगळा जे कांदा करतोय, तुमच्या गावात खूप कांदा आहे, तर त्या कांद्यावाल्या शेतकऱ्याला काय संदेश देऊ इच्छित आहे?
हो हो हो. त्यांनी एकच लक्षात ठेवायचं, सॉईल चार्जरचं खत वापरणे आणि कमी खर्चात जास्त उत्पन्न.
हम्म. हम्म. ओके ओके, धन्यवाद.